सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, सव्वीस जुलै ते तीस जुलै दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये भयंकर अतिवृष्टी होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला सव्वीस जुलै ते तीस जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर मात्र तीस जुलैनंतर राज्यातील काही भागांमधील पाऊस उघडीप घेणार आहे. एक आठवडा पाऊस बंद होईल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सव्वीस ते तीस जुलै दरम्यान संपूर्ण विदर्भात मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठी अतिवृष्टी सव्वीस जुलै ते तीस जुलै दरम्यान होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मोठा मुसळधार पाऊस सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, या पावसात वादळी वाऱ्याचं देखील प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. राज्यात आता पुढील आजपासून पुढील चार ते पाच दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. त्यानंतर मात्र तीस जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. काही भागातील पाऊस आठ दिवसांसाठी बंद होणार आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सव्वीस जुलै ते तीस जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मागील चार दिवसांपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस चालू आहे. सध्या देखील महाराष्ट्रात वातावरण बदललेले आहे आणि येत्या काही तासात आपल्याला लगेच पावसाला सुरुवात देखील झालेली पाहायला मिळेल. तसेच कोकण पट्ट्यात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण पट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलै दरम्यान दररोज पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात मोठा मुसळधार पाऊस सव्वीस ते तीस जुलै दरम्यान होईल. तर अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत सव्वीस ते तीस जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता आठवडाभर चांगल्या दर्जाचा पाऊस होणार आहे. त्यानंतर मात्र तीस जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल, कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र ऑगस्ट महिन्यात देखील आपल्याला काळजी करण्याचं काहीही कारण नाही. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये देखील होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.